काय काय बा? Juice, coconut spray, medu vada, sambar, aloo paratha, French toast, watermelon, cornflakes, white bread, hot milk, milk tea, black tea. Okay. चला भाऊ, एक नवीन दिवस, नवीन प्रवास, नवीन ठिकाण. आता वाजले सकाळचे 10:30 आणि आपण आहे आता मुंबई गोवा हायवे त्याच्यामध्ये, आहे की नाही? आणि मी तुम्हाला आता दाखवतो एक चांगलं बेस्ट ठिकाण. आजची तारीख आहे 6 मे 2024. चला तर मग चलो. तर विषय असा आहे भाऊ की मी होतो कोलवा, कोलवा साईड मडगाव, तिकडून इकडे हायवेनी येता येता, म्हणजे ओल्ड गोवा साईडला येता येता हायवेवरून मस्त एक मुंबई हायवेवरून एक मस्त राईट साईडला चर्च दिसलं. टाकली गाडी तिकडे आणि त्या चर्च जवळ आता आपण गेलाय भाऊ.
चर्चचं नाव आहे सेंट लॉरेन्स मॉर्टर चर्च. चर्चची एवढीच माहिती आहे की हे बघा, हे माझ्या मागे आहे चर्च. चर्चची एवढीच माहिती आहे की हे 450 वर्षापूर्वीचं चर्च आहे. आणि हे इकडे हा जो दिसू राहिला हा हे झाडं उच्चे, हे हायवे आहे. हायवेचा आवाजही तुम्हाला कदाचित येत असेल. चला तुम्हाला चर्च दाखवतो. हे बघा, हे चर्च आहे. अशा पायऱ्या चढून वर जावं लागते. ही एक हायवे जवळची साईड आहे समजा चर्चची, हायवे कडून. तिकडच्या बाजूने वेगळे आहे. जिथं मी गाडी लावली माई स्कूटर. हे बघा, हा असा एक लुक आहे चर्चचा. 1565 साली बांधलेला आहे, म्हणजे 450 वर्ष जुनं चर्च आहे. असा फ्रंट लुक आहे. हे इकडे त्याचे चर्चचे ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये मी जाऊन आलो. त्यांची परमिशन काढली की बा शूटिंग करू शकतो काय. हे असं बाजूला ग्राउंड आहे. चला अंदर जाऊन पाहू. अंदर म्हणजे अंदर जायची परमिशन नाही भेटली आपल्याला, कारण ते बंद आहे. ते फादर फ्रान्सिस म्हणून आहे, तेही भेटलो बा आम्ही. ते म्हटलं तुम्ही लागलं तर इंटरव्ह्यू द्या, तो म्हणे मी दिला असतं पण मी बिझी आहे. तर हे असं गेट आहे, जर उघडलं तर हे अंदरून लॉक आहे. वरची साईड दिसते चर्चची. खुर्च्या गिर्च्या ठेवल्या अंदर हॉलमध्ये. मी गुगल केलं या चर्च बद्दल, तर लय म्हणजे हे आहे, मोठा हॉल आहे जिथे प्रेयर होते, है ना. अजून चला दुसरी साईड तुम्हाला दाखवतो. वा, चर्चच्या बाजूला कशी खोली आहे, मला दिसून राहिलं काय माहित. वा, हे हॉल आहे, म्हणजे इथे प्रेयर होते. हा एक टेबल वगैरे लावलेला आहे. असं अंदरचा हॉल आहे. इथं प्रेयर रूम आहे म्हणतात हे. याचं टायमिंग आहे सकाळी 6 ते 12:30 PM, 3 PM ते 8 PM. हे चर्च हे बघा, हे चर्चची एक साईड आहे अजून.
क्या बात आहे, लुक मस्त आहे चर्चचा. त्याच्याच बाजूला हे जे मी म्हटलं ना, इथं ऑफिस आहे, ते तिकडे फादर वगैरे राहतात वरच्या मजल्यावर, फादर फ्रान्सिस. तिथं जाऊन आलो. वा, हे गाड्या दिसू राहिल्या, हे त्याचा हायवे आहे. साईडचा लुक आहे चर्चचा. क्या बात. या चर्च बद्दल सांगायचं झालं की नाही तर नीट अँड क्लीन आहे. tourist नाही आहे. आता गोवा म्हटलं की tourist दाबून येतात बिलकुल अडी, पण एकदम अडी कोणीच नाही माझ्याशिवाय. असं वाटतं की बस माझ्यासाठीच बांधलं काय हे शूटिंग करायला. पण हा बा तुम्हाला दाखवतो, कोणीच नाही बिलकुल. म्हणजे ते बंद अशी म्हणून बी कोणी नाही आलं, पण मग एवढी स्वच्छता, एवढी स्वच्छता आहे, म्हणजे 100 पैकी 100 मार्क आपण याला स्वच्छतेच्या बाबतीत देऊन राहिलो. फादरही चांगले होते. त्याला म्हटलं तुम्ही बोलू शकता का चर्च विषयी, तर ते मला काम दाखवलं की बा एवढं काम बाकी आहे, ते काय काम असतं आपल्याला माहीत नाही, नाही तर मी बोललो असतो. ते म्हणजे असं सॉरी बिरी बोलले मला, पण ते स्वभावानं चांगले होते मस्त. किंवा हे गेट मला वाटते बंदच आहे, वाजवून पाहू आपण आपल्याला काय उघडलं तर उघडलं, कारण आपण फादरची परमिशन काढलेली आहे. नाही भाऊ, बंदच आहे. मला ही स्कूटर आली. हा असा परिसर आहे त्या चर्चचा. म्हणजे हायवेवरूनच पाहिलं की नाही तर ते म्हणतात ना ते मोह आवरल्याने गेला, तर ते तसं झालं. मग मी म्हटलं जाऊच बुवा, बाबा मेंटेन आहे. बाहेर लॉन पाहिजे, कटिंग मस्त स्क्वेअर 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 मस्त केलेलं आहे. मेंटेनन्स हा विषय आहे अशी.
परत आलो आपण त्या पोर्चमध्ये. हा, हे तुम्हाला दाखवायचं राहिलं. बोर्डवर तुम्हाला दिसत असेल लिहिलेलं, We are entering the temple of God, so switch off your mobile, okay around and take your seat, enter with modest dress, avoid chewing gum, chewing gum गिविंगम खाऊन येऊ नका असं आहे. हे काही वेगळे नोटीस बोर्ड लावला आधी, फाउंडेशन ऑफ प्रॉमिसिंग करिअर, ते पण असतं ते. अच्छा, हे जे स्कूल आहे ते बाजूले गोवा युनिव्हर्सिटीचे अफिलिएटेड college आहे, सेंट जोसेफ दास college Goa. मस्त आहे. आज काय सुट्ट्या लागल्या का हे उन्हाळ्याच्या? कॉलेजचे पोट्टे नाही दिसून राहिले. सोमवार असून दे समजा, आहे की नाही? ते म्हणजे ते खाली ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये मी गेलतो तर ते बाप्तिझमचं रजिस्टर, बाप्तिझम म्हणजे बारसं कोणाचं केलं तर अडी नोंद करतात, जन्माची नोंद, मृत्यूची नोंद, असं सगळं होतं. असं आहे हे चर्च. हे हायवेकडची साईड आहे चर्चची, आणि त्याच्याच बाजूने खाली उतरलं असं की हे सिमेट्री आहे. सिमेट्री म्हणजे ते कब्रस्तान आहे समजा ख्रिश्चन लोकांचं, है ना. वा, म्हणजे शूटिंग अलाउड आहे की मला माहीत नाही, तर मी घेऊन चाललो. हे बघा, हे कब्रस्तान आहे, ह्या कबरी आहेत वेगवेगळ्या. ब्लॉक लिहिलेला आहे इथं. ये शूटिंग कर सकते ना इधर?
Shooting also in front of the office first.
Yeah, I asked Father Francis. He said yes. Yeah. Yes. Thank you.
Shooting what?
Yeah, for my YouTube channel actually. Mind. जरी ही सिमेट्री असली, म्हणजे स्थान असलं ना, तरी शांतता लय जबरदस्त असते इथं. बघा, ही याची काही माहिती इथं लिहिलेलं आहे. क्या बात. जरासं समोर जाऊ आपण.
हे आहे ना, म्हणजे जसं हे काय नाव आहे यांचं, एडुआर्डो फ्रान्सिस्को, म्हणजे यांचा जन्म झाला होता 29/6/1937 आणि मृत्यू झाला 22/12/2014. हे यांची कबर आहे समजा. आणि त्यांच्या a tribute of love from family, त्याच्या परिवाराला आठवण म्हणून हे असं बांधलं इथे. मस्त आहे एकदम. आणि बरेचसे जण असे हे करतात, म्हणजे इथं प्रार्थनेला येतात, म्हणजे काही चांगलं झालं आयुष्यात, वाईट झालं, जे आपले घरातले दिवंगत असतील आई वडील किंवा काही भेटायला फील भेटतो किंवा मी भेटलो, काही आनंदाचंही असेल तर इकडे ते सांगतात त्याच्या कबरीजवळ, नाही काय. हे सगळ्या कबर आहे, प्रत्येक कबरले आता तुम्हाला दिसत असेल ते काय माहिती नंबर दिलेला आहे. जसं या कबरचा 144वा नंबर आहे, हे नंबर दिला त्याचे. एक कबर मी तुम्हाला दाखवतो इथून, इथं मस्त फुलाईनं सजवेला आहे. हे इकडे एक्झिट आहे, हे इकडे कबर आहे. तर हे बघा फुलाईनं सजवेलं आहे ते. आता कोणाचे ते मला इकडून दिसून नाही राहिलं, जास्त पुढे मी जाऊ शकत नाही, कॅमेरा फक्त तितकंपर्यंत नेला है ना. तो हा गडी आहे की तो म्हणे की त्यांच्या काय बा शूट करू शकतो, तर फादरले विचारा म्हणे. म्हटलं मी विचारलं फादरले, मग काही हरकत नाही म्हणे, करा बा. म्हणजे फादरच्या आधिपत्याखाली खालीच चालते हे सगळं आठवलं. मस्त आहे हे. चला आता बाहेर जाऊ, गेट लावून घ्यायला लागेल. गेट मीनच उघडलं होतं, म्हणजे तसं तिकडून बी एंट्रन्स आहे बाई. आठवून या दोघी जणी दिसून राहिलं ना, हे आले त्या. मस्त आहे बस, काहीच नाही बुवा. हे तुम्हाला आठवून दिसत असेल, हा हायवे आहे, असं खाली उतरा लागते इकडून, मुंबई इकडे जाते. मी इकडूनच चाललो होतो आणि ते दिसलं, म्हटलं नाही पहिले याचं शूटिंग घेऊ आपण. बाबा हे सिमेट्रीचा लुक आहे. हे बा हे इकडे ते सिमेट्री, हा असा रस्ता अजून एक चर्च कडे जाते. मस्त आहे. चला आपण फास्ट फॉरवर्ड मध्ये त्या चर्चकडे जाऊ.